कोल्हे की आढळराव?
साहेब, आम्ही सध्या तटस्थ आहोत. आम्ही सध्या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतोय. मावळामध्ये मी खरं तर एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे संदीप भाऊ, तुम्हाला चांगल्यापैकी माहिती आहे. आणि म्हणून मी सध्या अं, मावळामध्ये मग वर कोपऱ्या मांड्यापासून तर आंबे आतीचपर्यंत, आता हे सुद्धा सगळे माझे कार्यकर्तेच आहेत, आजी माझे सरपंच, सर्वसामान्य कार्यकर्ते. आणि मी कार्यकर्त्यांचा मी कार्यकर्ते, कार्यकर्त्यांचा कार्यकर्ता, मी का नेता नाही. आणि म्हणून
बर ठीक आहे, तटस्थ तुमची भूमिका आहे, तुम्ही काय उघड करत नाही. मला एक सांगा, अमोल कोल्हेंचे पाच वर्षाच्या कामगिरीबाबत तुम्ही समाधानी आहे का?
मला त्यावर काहीच बोलायचं नाही सध्या. संदीप भाऊ, आम्ही ज्या पक्षामध्ये काम करतोय राष्ट्रवादीमध्ये, आम्हाला तिथं आम्ही काम करतोय, परंतु आम्ही नाराज आहेत. आणि म्हणून आम्ही आमचा सर्व कार्यकर्त्यांचा विचार करून मी माझी भूमिका स्पष्ट करणार आहे. आणि यदा कदाचित माझी भूमिका स्पष्ट झाली नाही तर मी या इलेक्शनला अ, समाजाला किंवा कार्यकर्त्यांना विचारल्याशिवाय निर्णय घेणार नाही, अशी माझी भूमिका.
का ते ठीक आहे, तुम्हाला कोणाला पाठिंबा द्यायचा हा सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे, पण कोल्हेंची कामगिरी व्यवस्थित राहिली आहे का? तुम्ही आदिवासी जनता समाधानी आहे का? काय वाटतं?
साहेब, मला कामगिरीवर अ, आणि उमेदवारावर सध्या बोलायचं नाही. जेव्हा बोलायचं तेव्हा मी नक्की बोलेल. आणि मी बोलताना कधी उदारीत बोलत नाही, मी रोखीत बोलल आणि तुम्हाला पत्रकारांना सगळ्यांना आमंत्रण देईल, पण मी बोलल. धन्यवाद.